चौथ्या दिवशी हिस्टोपॅथॉलॉजी दुर्बिणीच्या तपासणीचा रिपोर्ट आला. अरे देवा, अरे बापरे, पेरिटोनियल कॅन्सर. आणि ऐकून नेहमीचे प्रश्न, मी का, आता पुढे काय? आईवडिलांना तर कळवलंच नाही मी लगेच, सासू सासऱ्यांना नाही, कोणालाच नाही. नूतन मी तन्मयला नाही. ते पण अचानक त्यांनी सांगितलं इरफान खानला झाला आहे, सोनाली बेंद्रेला झाला आहे, माहिती आहे का किती वाईट आजार. तेव्हा सांगितलं, बाळा तुझ्या मम्माला तोच आजार आहे रे. रडून रडून मी पत्र लिहिले त्याच रात्री, मला आत्महत्या करायची, मला नाही जगायचं. थोडं मी वाचायला लागले. वाचताना मला कळलं ह्या आजाराचे पेशंट एनिवे कोणतीही ट्रीटमेंट घ्या, मॅक्सिमम सहा महिने जगणार. किमोथेरपीचे नऊ सायकल घेतल्या. नाईंटी पर्सेंट लोकांनी सांगितलं नो. डॉक्टर, खरं तर ना मला बरं व्हायचं आहे, मला पूर्ण बरं व्हायची इच्छा आहे, मृत्यूची वाट पाहत नाही, मला जगायची इच्छा, मला लढायचं आहे सर. म्हणजे माझ्या मैत्रिणी पार कुशीत झोपून, भावांनी तर बोलायचंच नाही, इतका धीर दिला. आज माझं जगण्याचं एकमेव मे बी कारण is because I love my child. तरी ॲक्च्युली आयुष्यात तीन चार वेळा मला आत्महत्या करावी वाटली त्याच्या बोलण्याने सुद्धा. मम्मा तुला त्रास होतोय पण तात्पुरता आहे गं तो, तुझ्या तात्पुरत्या त्रासासाठी मला आयुष्यभराचा त्रास देऊन जाणार आहेस तू. तू आज रडतीयस, मी आयुष्यभर रडेन मम्मा. तर सहा महिन्यांनी डॉक्टर भेटायला बोलवायचे, पण कोरोनाचा काळ जेव्हा सुरू झाला तेव्हा मला वाटायचं मुंबईला नको जायला, भेटायलासुद्धा नको. पण त्या काळातच पोटदुखी इतकी वाढत गेली. तिने उठून पाहिलं, अरे पाच वाजले तरी तिने हाक नाही दिली. येऊन पाहते तर मी ह्या करत होते. डॉक्टर म्हणाले तिला इथं ठेवू नका.
इथं आपण ट्रीटमेंट करू, माझ्याकडं ठेवू, नाही वाचणार. म्हणलं असा जर हात हलला, आपल्या हातावर आपलं भुलीचं काम, आपण भूल कशी देणार? आयुष्यभर जर हात हलत राहिला, परत मला नाही जगायचं. दुसऱ्या ऑपरेशनमध्ये अर्धं पोट काढलं आहे, आतड्या सगळ्या, पॅनक्रियाज, स्प्लीन, गॉल ब्लॅडर, आधीच्याच ऑपरेशनमध्ये अपेंडिक्स, पिशवी, ओव्हरीज, इतकं पोटातलं काढलं आहे, किडनी, लिव्हर आणि थोड्या आतड्यात थोडं पोट, एवढंच शिल्लक आहे. पण इतक्या आनंदाने काम करते, इतकं काम करते. मी डॉक्टरांना विचारलं, तुमचा देवावर विश्वास आहे? अगं Sujata, if patients like you are alive, I have to believe in God. आयुष्यात मी टोटल छत्तीस एक बाटल्या ब्लड भरलं आहे, कोणत्या जातीच्या, कोणत्या धर्माच्या. I am a true Indian. माझ्याकडे सगळ्या प्रकारच्या धर्माच्या, जातीच्या लोकांचा रक्त माझ्या अंगात खेळतं आहे. हेच सांगेन, प्रॉब्लेम्स येतात, प्रत्येकाला येतात, आज नाही उद्या, कधी ना कधी येतात, लहान येतात, मोठे येतात. लाईफ is धूपछाव, it is not stable.
आतापर्यंत एक्क्याऐंशी हजाराहून अधिक शस्त्रक्रिया ज्यांनी यशस्वीपणे राबविल्या, परंतु या ठिकाणी स्वतः आजारात असताना मात्र अनेक वेळा आत्महत्येचा विचार या व्यक्तीच्या डोक्यात घोंगवला, परंतु जीवन हे या ठिकाणी धैर्याने आणि आत्मविश्वासाने जगायचं असतं आणि आत्मविश्वासाने संकटाच्या छाताडावरती पाय देऊन उभं राहायचं असतं.